राहुरी नगराध्यक्ष निवडणुकीत दोन अपक्ष उमेदवारांची माघार. अर्ज मागे घेत तनपुरे गटाच्या विकास आघाडीस पाठिंबा जाहीर. राहुरी नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत उद्या अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत असताना राजकीय घडामोडींना वेग आला आहे. नगराध्यक्ष पदासाठीचे दोन अपक्ष उमेदवार डॉक्टर अंगराज पवार व राहुल बर्डे यांनी गुरुवारी सकाळी आपले अर्ज मागे घेत तनपुरे गटाच्या विकास आघाडीला जाहीर पाठिंबा दिला आहे. या निर्णयामुळे तनपुरे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारी पुढील मार्ग अधिक सुकर झाल्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. डॉक्टर पवार व बर्डे यांनी अर्ज माघारी घेतल्यानंतर बोलताना सांगितले की, राजकीय मार्गदर्शकांच्या सूचनेनुसार व राहुरी शहराच्या सर्वांगीण विकासाचा विचार करून आम्ही आमचे उमेदवारी अर्ज माघारी घेत आहोत. शहराच्या विकासासाठी तनपुरे गटासोबत राहून काम करण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. दरम्यान, तनपुरे विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे यांना या पाठिंब्यामुळे निवडणूक समीकरणांमध्ये सकारात्मक बदल झाले आहेत. दोन्ही उमेदवारांचा सत्कार करताना माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, सभापती अरुण तनपुरे व विकास मंडळाचे अध्यक्ष रावसाहेब चाचा तनपुरे यांनी त्यांच्या निर्णयाचे स्वागत केले व आभार व्यक्त केले. याप्रसंगी डॉक्टर संजय भळगट, दिलीप चौधरी, गणेश कोहुटकडे, बाळासाहेब तनपुरे, ऋषिकेश म्हसे, विजय तमनर, जय हरेल, गणेश बाचकर, विठ्ठल रोडे, आकाश सरोदे, शैलेंद्र साळे आदी मान्यवर उपस्थित होते. राहुरी नगराध्यक्ष निवडणुकीसाठी आता माघारीची अंतिम मुदत जवळ येत असल्याने पुढील काही तासात आणखी राजकीय बदल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. SR 24 न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ.
मी डॉक्टर अंगराज हरिभाऊ पवार अध्यक्षपदाचा उमेदवार होतो. तर आमचे मार्गदर्शक, राजकीय मार्गदर्शक श्री चाचा तनपुरे, तसेच आमचे पितृतुल्य मार्गदर्शक डॉक्टर संजयजी भळगट आणि आमचे मंत्री, लाडके मंत्री डॉक्टर लाडके मंत्री आमचे प्रादा तनपुरे, तसेच सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती अरुणसाहेब तनपुरे यांच्या सूचनेला मान देऊन मी माझ्या नगराध्यक्षपदाचा फॉर्म मागं घेत आहे. तसेच राहुरीच्या विकासासाठी तसेच विकास आघाडीसाठी आम्ही ॲडव्होकेट राहुल बर्डे व मी विकास आघाडीसाठी पाठिंबा देत आहे.
भरला होता. मी पक्षासाठीच एक डमी अर्ज म्हणून भरला होता. आज पक्षाच्या सूचनेनुसार, माननीय राज्यमंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांच्या सूचनेनुसार आम्ही अर्ज मागं घेण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आमचे पक्षाचे उमेदवार माननीय श्री भाऊसाहेब मोरे हे नगराध्यक्षपदात असल्यामुळे त्यांना पूर्णपणे ताकदीने पाठिंबा जाहीर करीत असून आम्ही निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. त्याबद्दल आमच्या दोघांची आज नगराध्यक्षपदासाठी माघार घेत असून आमचं त्याप्रमाणे ठरलेलं आहे.
मी डॉक्टर अंगराज पवार आणि ॲडव्होकेट राहुल बर्डे दोघांचे मनापासून आभार व्यक्त करतो. या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी दोघांची उभं राहण्याची इच्छा होती.
शेवटी संधी आपल्याला कोणाला तरी एकालाच देता येते. दोघांनी देखील अत्यंत मोठ्या मनानं दिलदारपणे विकास आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत भाऊसाहेब मोरे सर यांच्याकरता या निवडणुकीच्या रिंगणातनं माघार घेतलेली आहे आणि त्यांचा दोघांचाही पाठिंबा त्यांनी मोरे सरांना इथं व्यक्त केलेला आहे. दोघांचंही चांगलं सामाजिक कार्यामध्ये योगदान आहे. शेवटी उमेदवार हा एकच द्यावा लागतो. शेवटी कुठं ना कुठं ज्या सगळ्या घडामोडीनंतर त्यांनी दोघांनी आज या ठिकाणी माघार घेण्याचा, मोरे सरांकरता माघार घेण्याचा निर्णय घेतला आणि एक सुशिक्षित उमेदवार आहे, कुठल्याही प्रकारचं गुन्हेगारी पार्श्वभूमीचा डाग नाही आणि एक या शहरातल्या कित्येक विद्यार्थ्यांचं आयुष्य घडवण्याचं काम मोरे सरांनी केले. हा विचार बघून दोघांनी तिथं पाठिंबा त्यांना व्यक्त दिला. त्याबद्दल पुन्हा एकदा दोघांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.